सिरसाव गावामध्ये महालक्ष्मी मंदिरात महाप्रसाद आयोजन चा- केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद घेण्यासाठी मंदिरामध्ये यायची कृपा करायची. भरपूर मोठ्या प्रमाणात महाप्रसाद तयार केलेला आहे इथे. फिरवा आम्हाला जेवण करू द्या.
महाप्रसाद घेण्यासाठी उत्सुक झालेले आहेत भाविक. यांचा प्रसाद आहे महाप्रसाद शंकर गरड. भंडार आहे धाराशिव जिल्हा, तालुका परांडा, शिरसाव गाव. जाधव सर नमस्कार. बते हा बघ म्हण की. देवराम वैभव हाय. वैभव हाय. घ्या प्रसाद पटा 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 लवकर. कोण राहिले ते घ्या लवकर. प्रसाद घ्या लवकर बारकल्या करनो. प्रसाद घ्या लवकर पटापटा. ए घे जावा बसा लाईनला चला.
हम्म.
तुळजापूरला नाचलेलं.
हा, आपल्या गावात आलतं की ते कलेक्टर.
हां, आलता त्यात तो पाहुण्याच्या बारात गेला नाचायला.
कलेक्टर आपल्या गावात आलते की.
कोण?
ते कलेक्टर
कलेक्टर
काय झालं कुठं?
ते नाचलाय त्याचा ते लवकर पण उचलून धरलं.
तुळजापूर नाव सस्पेंड करा म्हणते त्याला.
इथं ते कोळीकर आला होता नाही म्हणला, मी नाचतो मला करून माझा व्हिडिओ काढणार गेलं म्हणला.
हा. इकडे काय, इकडे आता. भाविक भक्त नग नग थांब जरा.
मंदिर मंदिर घेऊन जा.
भाविक भक्त हळूहळू येत आहेत प्रसाद घेण्यासाठी.
वरून पावसाच्या हलक्या सरी पण चालू आहेत.
वरून पाऊस बी चालू आहे हळूहळू, लय मोठा नाही, ढगफुटीसारखं नाही झालेलं.
सगळं चालू आहे, सगळंच चालू आहे.
आणि ह्याला
दादा घे की अजून लिंबू आणलं
ए घ्या,
थोडं थोडं हा की
ए गणा इकडे. आता मुला इकडे. कसं कसं झालाय शाबू? हा, पाऊस चालू आहे, जास्त मोठा नाही, मध्यम पाऊस आहे.
येऊ थोडा पहिल्यातलं दिसतोय.
आणि आपले आराध्य मंडळ आलेले आहेत प्रसाद घेण्यासाठी. यांना प्रसाद द्या. शंकर नाना, आराध्य मंडळाला प्रसाद द्या.
ह्या जरा आमच्या आमच्या गावाला नाही फोटो.
आराध्य मंडळ हा काल नाही काका
नाही सांडायला लागले.
गेला हो काका, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बरं बरं काका वरी गे वरी गेलं काय काय? बसा बसा, राम राम.
होय, नऊ जण आणून देईल तुला.
तर मित्रांनो, आपल्या महालक्ष्मी मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत महाप्रसाद चालू राहतो इथे. गावातील तसेच शेजारी गावातील
आई राजा उदे उदे सदा नंदीची
फेरी
म्हणा की राव. बस बस.
घ्या प्रसाद घ्या.
आबाजी मंडळ बसलेलं आहे.
पावसाच्या सरी पण चालू आहेत, पाऊस पण वरून चालू आहे. रात्रभर पाऊस होता, अजूनही पाऊस चालूच आहे. हे खूप मोठं जुनं हे माडपंथीचं जुनं मंदिर आहे इथं पाहू शकता आतमध्ये महालक्ष्मी देवस्थान सिरसाव.
केला नाश्ता.
हा झाला की. साईडला मंदिराच्या बाजूने चांदणी नदी पण वाहते इथं. काही दिवसापूर्वी आणि आज पण नदीला खूप मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराच्या ठिकाणी सरळ तसेच समोरच्या बाजूनी खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं होतं. हे चांदणी नदी, त्याला कालपासून पाऊस चालू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता. आता गुंगीच्या बालगोपाळ बघितलं पण
ए ये की नाही घ्यायचं.
मोठ्या प्रमाणात महाप्रसाद केलेला आहे. ये इकडे. प्रसाद घेतला का नाही? महाप्रसाद घेतला का नाही?
हा?
महाप्रसाद घेतला का नाही?
नाही नाही, मी जेवून आलो, पुन्हा घेतला नाही आता.
जेवून आलास? उपवास नाही का आज नवरात्रीचा?
उपास मला नऊ दिवसाचा असतो, फराळ करून फराळ करून आलो रे.
हा फराळ करून आलाय का? मग इथे महाप्रसाद घ्यायचा की सगळ्यासोबत महाप्रसाद घेतला असता तर. हा घे ना थोडा महाप्रसाद घे ना, घे घे.
घेतो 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 की घेणार आहे, घ्यायचं.
त्याला कोणी आग्रह करायला गेलं असं दिसायला लागले, घ्यायचा आहे त्याला महाप्रसाद, पण कोण म्हणा ना.
मी घेणार आहे, मी घेतो. मी काय काय माझी मुलगी तोंडावर फिरली तरी
हे एकोणीसशे बहात्तर काळामध्ये जन्मलेले आप्पासाहेब मिसाळ.
अन्न साहेब का दुष्काळात मला काय.
अरे वा काय तिकडे फिरवा तुमचे कार्यकर्ते इथं इथे.
अरे पण तू जुना जुना जाणता माणूस आहे, एकोणीसशे बहात्तर काळामध्ये जन्मलेला माणूस आहे तू.
कार्यकर्ते इथे राहिले.
किती वय आहे? वय किती आहे? ए आपा, वय किती आहे?
आता शिकवय ह्यांचं पंच्याहत्तर चालू आहे.
लग्न झालंय का?
नाही, लग्न नाही झालं अजून.
ए, लग्न झालंय का पाहुणे?
लाजतात लाजतात.
असले लय राव येते ते.
आराधी मग दिवसभर न- प्रसाद झाल्यानंतर नंतर बाकीचे कार्यक्रम पण या मंदिरामध्ये होणार आहेत. आराधी मंडळ हळूहळू यायला चालू झालेलं आहे. भजन, कीर्तन, आराधेचे गाणे सर्व या ठिकाणी होणार आहेत. महालक्ष्मी देवस्थान सिरसाव, कोल्हापूरचे महालक्ष्मी यांचं दुसरं स्थान या सिरसाव महालक्ष्मीचं मानलं जातं. पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे हे मंदिर. अतिशय उत्तम पद्धतीनं महाप्रसाद केलेला आहे, एकदम चविष्ट असा. तरी गावातील महिलांनी तसेच भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यायचा आहे. काही दिवसापूर्वी म- गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता. आज बी पूरस्थिती निर्माण झालेली आहे, पण पहिल्या एवढी नाही आहे. नदीला खूप मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. पाऊसचा संततधार चालूच आहे. धाराशिव जिल्हा या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. कलेक्टर साहेबांनी तसे आदेश दिले. बघू शकता तुम्ही बाहेर पाण्याचं किती मोठ्या प्रमाणात नदी वाहते आणि पूर पण आलेला आहे. एकदम चांदणी नदीच्या काठी हे महालक्ष्मीचं मंदिर बसलेलं आहे.
सर्व भाविकांनी लाभ घ्यावा.
सर्व भाविक शिरसावच्या मंदिरात यावा, दर्शन घ्यावा आणि प्रसाद घेऊन जावा, ही आमची नम्र विनंती. लवकर यावे, चालू झाला आहे, करा. नवरात्रा पाऊस चालू आहे, पावसामुळे लोक येईना, ते तिथं शाबुलय मोठा केलेला आहे, तरी तुम्ही येऊन खाऊन जावा, ही आमचं नम्र विनंती. हात जोडतो.
धन्यवाद महाराज.
धन्यवाद. या लवकर या, आपापल्या घरनं या.
आताच महाराजांनी विनंती केली आहे भाविक भक्तांना की प्रसाद घेण्यासाठी मंदिरामध्ये यायचं सर्व भाविक भक्तांनी.
लांब गेले का? हा मग.
चला, धन्यवाद मित्रांनो, भेटूया नंतर.
जातोय कुठे जातोय?
बरं हे मानलं लागा तुला लावा.
हा
आता पुरीनं लगा रात्री फोन केला म्हणजे काका तुका आता
हा यांचा व्हिडिओ गेला इंदापूरला महाराजाचा.
चेतन देवसे, thank you.
गेला. आता पुरीनं बघितला र स्वतःच्या. ए सुनील, नेऊ का तुझ्या घरी, शंकरच्या घरी नेऊ का?
आचार्य व्यवस्थित पद्धतीने शाबू हलवताना.
देऊ लगेच मारतो मला इथं पत्र तुझ्या घरी पोच लगेच शंकरच्या घरी
व्हिडिओ काढ.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
देवळाखाली.
भेटूया नंतर पुढील जाहीर भागात.
होय, शंकरला विचारतो असे.
थांबा थांबा, एक व्हिडिओ काढ.
होय.